हॅलो गाईड, नमस्कार. पुढील मुद्द्याला अनुसरून एक निबंध लिखना है. शेतकऱ्याचे मनोगत. सगळं पावसावर अवलंबून. पहिला पाऊस, आकाशाकडे डोळे, नदी धरणे कालवे नसणे, छोटा शेतकरी, थोडी जमीन, काळी आई, लहरी पाऊस, ये पॉइंट को लेके निबंध लिखना है. शेतकऱ्याचे मनोगत मतलब शेतकऱ्याची आत्मकथा. मी आहे एक छोटा शेतकरी. महाराष्ट्रातील मराठवाड्यातील एका आडगावात माझी थोडी जमीन आहे. फारशी सुपीक नाही, पण नापीक नाही. या जमिनीवरच आजवरच्या आमच्या पिढ्या पोसल्या गेल्या आहेत. या जमिनीवर माझं जीवापाड प्रेम आहे. पण या प्रेमानं काय भागणार? पीक अवलंबून असतं ते त्या लहरी राजावर, म्हणजे आपल्या पावसावर. आमच्या गावच्या जवळपास मोठी नदी नाही. लहान सहान नद्यांना पाणी असतं, पण तेही पावसावरच अवलंबून. उन्हाळ्यात त्या पण आटून जातात. त्यामुळे मृगाचं नक्षत्र आलं की आम्ही शेतकऱ्याचे डोळे आकाशाकडे लागतात. कुठं दिसतोय का आमचा काळा विठोबा, म्हणजे काळा ढग हो. त्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो. शेत नांगरून ठेवायची, काटकुटं काढायची, ढेकळं फोडायची आणि पावसाची वाट बघत राहायचं. अंग नुसतं उन्हात भाजून निघतंय, पण पाण्याचा पत्ताच नाही. चार चार पाच पाच कोसावरून बाया पिण्यासाठी पाणी आणतात. मग कधीतरी अवचित ढग येतात. अंग गदगदून निघतं. सोसाट्याचा वारा सुटतो. इतक्यात पावसाचे थेंब टपटप गळू लागतात. क्वचित कधीतरी गारा पडतात आणि गारांनी अंगण भरून जातं. सारा गाव, लहान मोठी, म्हातारी कोतारी माणसं पावसात न्हावून निघतात. पावसात फक्त शरीरच भिजतात असं नाही, तर मनही निवतात. आता शेतकामाला लागायला हवं. भिजलेल्या जमिनीत बी बियाणं टाकायला हवं. पाऊस राजाने अशी कृपा केली की रोपं तरारून येतात, पण सगळं काही अवलंबून त्या पावसावर. तेवढ्यात येईल ते पीक, मिळ मिळतील ते दाणे, त्यावर सगळं वर्ष काढायचं. हेच आम्हा कोरडवाहू शेतकऱ्याचं नशीब. पोळा झाला की पाऊस सरला. उरलेल्या आठ महिन्यात दुसरं पीक घेता येत नाही. कमी पाण्यावरची लादणी, वरईसारखी पिकं घ्यावी लागतात. त्यामुळे कोरडवाहू शेतकऱ्यांच्या नशिबी कायमचं दारिद्र्य, कायमची उपासमार. का करणार मग? सावकारांचे उंबरठे झिजवावे लागतात. भरमसाठ व्याजाने पैसे घ्यावे लागतात. मग ते फेडता फेडता अर्धा जीव जातो. आमच्या गावापासून बऱ्यापैकी अंतरावरून मांजरी नदी वाहत आहे. इकडच्या भागातील नद्यामध्ये ती बऱ्यापैकी मोठी आहे. या नदीवर धरण बांधलं आणि कालव्यांच्या मदतीने तिचं पाणी आमच्या गावात खेळवलं तर गावचा किती फायदा होईल. आम्ही पण दोन पिकं काढू शकू, बागायत करू शकू. पण हे आमचं मनोगत कधी पुरं होणार, परमेश्वर जाणे. तो दोस्तों, इसी तरह shetkryache manogat ये निबंध यहाँ पे अपन देखा है. कैसा लगा कमेंट करके जरूर बताना है, लाइक करना है, शेयर करना है. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय.